नमस्कार मित्रांनो, Motivational corner YouTube channel. आजचा विषय आहे प्रतिध्वनी. एक गोड मुलगा आपल्या बाबांचा हात धरून पहिल्या वहिल्या ट्रॅकिंगला निघाला. डोंगर चढताना दमछाक होत होती, श्वास फुलला होता. आपण शिखरावर पोहोचू की नाही याची त्याला शंका येत होती. का आपले बाबा आपल्याला एवढ्या चढावावर नेत आहेत हे त्याला कळत नव्हतं. या विचारात असताना त्याचा पाय घसरला आणि तो पडला. पडल्यानंतर किंचाळला, आह आह आह. त्याचा तो आवाज खोल दरीत गेला आणि काही सेकंदातच त्याच्या आवाजाचा प्रतिध्वनी त्याला ऐकू आला. मुलगा बसल्या बसल्याच म्हणाला, कोण आहे तिथं? आणि म्हणाला, you are stupid. पुन्हा तिकडून आवाज आला, मला स्टुपिड म्हणतो? मुलगा वैतागला आणि म्हणाला, I hate you. पुन्हा तिकडून आवाज आला, I hate you. वडील हा सर्व खेळ शांत चित्ताने उभं राहून बघत होते. मुलाच्या नजरेला नजर मिळून म्हणाले, का चिडतोस? बघ ना जरा काय गंमत होते. आणि वडील स्वतः मोठ्याने म्हणाले, you R champion. तिकडून आवाज आला, you R champion. मुलाला खरंच गंमत वाटली, पण काय होतंय हे कळत नव्हतं. जगणं आपलं असंच असतं मित्रांनो. तुला सगळ्यांनी प्रेम करावं असं वाटत असेल तर आधी तू इतरांवर प्रेम करायला शिक. सगळ्यांनी आपला आदर करावा असं वाटत असेल तर आधी इतरांशी सौजन्याने बोलायला शिक. मित्रांनो, हे सगळे आपलेच निर्माण केलेले प्रतिध्वनी असतात. आपण जे म्हणतो ना तेच आपल्याला ऐकायला येतं. आपण जे करतो तेच उसळून येतं. आयुष्य म्हणजे वेगळं काही नाही, तर आपल्या प्रत्येक ॲक्शनचं रिफ्लेक्शन म्हणजे आयुष्य आहे.
कारण आपण जगण्यावर मनापासून जे जे द्याल ते ते आयुष्यात भरभरून येईल आणि हो, येताना पुनर्भेटीचा आनंद सुद्धा देऊन जाईल. कारण हे सगळं आपण निर्माण केलेले प्रतिध्वनी आहेत. मित्रांनो, संवाद लहान मुलाशी आहे, परंतु नैतिक शिकवण प्रौढांसाठी आहे. व्हिडिओ आवडला तर डेफिनेटली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कारण आपलं एक मत माझ्यासाठी पुढील चांगल्या विषयाला स्फूर्ती देतं. मला खात्री आहे आपण मला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटूया आणखी चांगल्या विषयासह पुढील आठवड्यात. तोपर्यंत thank you, good bye, फिर मिलेंगे. Thanks friends.